गेल्या 5 महिन्यापासून निराधारांचे पैसे हे सरकारकडे थकीत आहे. थकलेले पैसे तात्काळ निराधारांच्या खात्यात जमा करण्याची मागणी साथी निराधार संघटनेने केली आहे आणि याकरिता यवतमाळच्या घाटंजी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले आहे. थकत्या वयात ज्येष्ठ नागरिकांना मजुरीला जाणे शक्य नाही. त्यातच वृद्धापनामुळे त्यांना अनेक आजारांनी जोडलेले असताना व यासाठी औषधोपचार करणे आवश्यक असताना गेल्या 5 महिन्यापासून त्यांना निराधाराचे पैसे हे मिळालेले नाही. त्यामुळे निराधारांची मोठी आर्थिक कोंडी होत आहे. सरकारने निराधारांच्या व्यथा समजून रखडलेले निराधाराचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी साथी निराधार संघटनेने राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. साथी निराधार संघटनेचे संयोजक महेश पवार यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले. यावेळी निर्मला राठोड, छाया पाटील, विष्णू शिंदे, शोभा राव, लता मडावी, मंदा कोटनाके, विवेक घोडे यांच्यासह निराधार लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
आम्हाला पगार मिळत नाही. आमचे आंधळे लंगडे लोक 5 महिन्यापासून तहसीलीत जातात. तहसीलदार म्हणते बँकेत जा. बँकेत गेलं तर बँकेवाले म्हणते का तहसीलीत जा. आम्ही काय खाव, काय करायचं? आम्ही आंधळ्या लंगड्या लोकांना आम्हाला सरकारशिवाय देणारं कोण आहे? तर हे दिलंच पाहिजे. आणि गरीब वर्ग लोक आंधळे लंगडे असे रडून राहिले. त्याला कुठं बँकेमध्ये जायले, ॲटोमध्ये पैसासुद्धा नाही, तर करायचं काय? आम्ही काय निराधार लोक, आंधळ्या लोकांना काय मरायचं का? शेवट आम्हाला आमचा निर्णय मिळाला पाहिजे आणि आम्हाला आमचे पैसे निराधार आलेला पाहिजे.
आमचे वयमानाचे पैसे अजून आलेले नाही, तर आम्ही 4-5 महिन्यापासून वापस जात आहोत बँकेतून. तहसीलवर गेलो 2-3 वेळ, तर अजून काही पताच नाही. आम्ही कसं करायचं? खर्चाले पैसे नाही आहे, का करायचं?
ज्येष्ठ नागरिक, अपंग, विधवा या सर्वांचं मानधन जे निराधार आहे पेमेंट, हे गेल्या 5 महिन्यापासून थांबलेलं आहे आणि डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहे. या प्रोसेसला वेळ लागत आहे, हे कारण आम्हाला वारंवार देत आहे. पण हे गरीब लोक आहे, हे ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्यासोबत साध्या डायबिटीज आणि बीपीच्या गोळ्या घ्यायसाठी पैसेसुद्धा नाही आहे. आणि यांचे जर 5 महिन्यापासून पेमेंट थांबलं असेल निराधार, तर हे ताबडतोब सरकारने दिलं पाहिजे. मायबाप सरकारला विनंती करतो आम्ही की या सर्वांचे पैसे ताबडतोब यांच्या खात्यात टाकण्यात यावे.